हे हाय हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी निघालो जय जय स्वामी समर्थ सिरियलच्या शूटिंगसाठी. मला 7चा कॉल टाईम आहे, आता 6:40 झाले. तिकडे माझी स्वामींची पूजा पण करून झाली. तर चला भेटूयात सेटवर.
सेटवर पोचलो आहे. सेटवरचं स्वामींचं मंदिर आहे. इकडे कॅमेराची पण पूजा झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात शूटिंग चालू होते. मठामध्ये सीन असणार आहेत पहिले. आणि नाश्ता आलेला, पोहे उपमा होता आज नाश्त्यासाठी आणि मी आता नाश्ता करून घेतोय. वटवृक्षाखाली बसूनच मी नाश्ता करतो. इकडे स्वामींचा सीन शूटिंग चालू झालेली आहे. स्वामींचा पहिला सीन होता. इकडे आवाज कसा डब करतात हे आहेत आपले श्रीपाद, त्यांचा आवाज डब चालू आहे बघा.
मनात प्रश्न. Take to continue. मनात प्रश्नांची बरीच खळबळ सुरू आहे. तुझे प्रश्न विचार, अगदी निसंकोचपणे विचार.
इकडे आमचा मठामध्ये सीन होता. स्वामींचे भक्त, स्वामींचे गावकरी. आता त्यानंतर स्वामींची कटिंग चालू आहे, क्लोज कटिंग चालू आहे. त्यानंतर आमच्या सगळ्यांची कटिंग असणार आहे आणि आज मठामध्ये सीन आहेत 5.
हॅलो गाईज, तर हे आमचे मठामधले सीन झालेले आहेत. हे काय लागलं? पालाय. तरी आमच्या आता मठामधले सीन झालेले आहेत आणि मस्तपैकी आता गावाकडे तर आपण रसनाच म्हणतो, रसना पिलो. आता निवांत आता झाडाखाली इकडे बसणार. हे आहे वटवृक्ष, थोडा इथं सावली आहे अर्ध्या वटवृक्षाखाली आणि इकडेच बसणार, कारण की इकडे मठामध्ये सीन चालू आहे आणि थोड्या वेळात आमचे क्लोज होतील.
लंच ब्रेक झालेला आहे. हे आहे आपलं आजचं जेवण. इकडे दोडक्याची भाजी आहे, मटकीची पण पातळ भाजी आहे, पापड, सलाड आणि वरण भात आणि चपाती. तर मी आता जेवण करून घेतोय आणि इकडे मेकअप चालू आहे. गया वहिनींचा मेकअप चालू आहे आणि इकडे चारुलताचा हेअर अँड मेकअप चालू आहे, कारण की ह्या दोघींच्या आता मठामध्ये क्लोज असणार आहेत. सचिन, आपला आटपाडीचा सचिन मेकअप करत आहे. इकडे चारुलता आणि गया आणि स्वामी या तिघांचे क्लोज चालू आहे.
नाही, असं नाही निघणार माझं, निघणारच नाही सांगायला तुला. अरे तू गा रे समय, तू गा.
नाही निघत असं बाई.
मनीष गाणं गाणार होता पण काय त्याचा आज मूड नव्हता.
तू गा. नाही, तू गा.
सम्या.
वाय वाय देवाचे प्रश्न नाही निघत. मी अरे मी स्वतःला हे.
इकडे मला बसून झोप येत होती, कारण की खूप कंटाळा आलेला. त्यामुळे मी असं निवांत वटवृक्षाच्या झाडाखाली पडलेलो होतो. आणि त्यानंतर आता चहाचा टाईम झाला. आता मी चहा घेतलेला आहे. मी आता चहा पिणार आणि त्यानंतर आमचे क्लोज असणार आहेत. कदाचित आमची उद्या दुसऱ्या दिवशीही कंटिन्युटी लागणार आहे, त्यामुळे आमचे उद्या पण सीन जय जय स्वामी समर्थ सिरियलमध्येच यायचं आहे आपल्याला शूटिंगला. त्यानंतर मी घरी पोचलो, पॅकअप झाला होता. त्यानंतर मी इकडे वरण केलं आणि इकडे भात करून घेतला, इकडे कणिक मळून घेतली, इकडे कणिक मळून घेतली आणि आता मी चपात्या पण बनवून झालेल्या आहेत आणि मी आमरस पण बनवणार होतो आणि माझं सगळं जेवण झालेलं आहे. आमरस पण बनवला आहे मी आणि इकडे थोडे पापड तळून घेतले, वरण झालं, इकडे भात पण रेडी झालेला आणि आता मी जेवणार होतो. आम्ही जेवायला दोघं होतो आणि हे आहे आपलं आजचं जेवण.
तर गायज, तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग हा कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका अशाच नवीन व्लॉगमध्ये. तर धन्यवाद.